नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत गूळ शेंगदाण्याचे लाडू. व्हिडिओ खूप छोटा आहे फ्रेंड्स, त्यासाठी पूर्ण शेवटपर्यंत पहा. चला तर लाडू बनवूयात. सर्वात आधी घ्यायचे शेंगदाणे आणि त्या शेंगदाण्याला छान डाग येईपर्यंत गरम करून घ्यायचे, म्हणजेच भाजून घ्यायचे. थोडं थोडं डाग यायला पाहिजे, जास्त करपायला नाही पाहिजे. सो मंद आचेवरती त्याला फेरत राहायचे, जोपर्यंत या शेंगदाण्याचा वरचा कवर ना असं चिरायला लागत नाही तोपर्यंत त्याला हलवतच राहायचे. पाहू शकता इथे थोडे थोडे डाग लागलेले आहेत शेंगदाण्याला. आता याला आपण मिक्सरच्या भांड्यामधून काढून घ्यायचे. आपण जितकं शेंगदाणे घेतो ना त्याच्यापेक्षा जास्त गूळ वापरायचे. आधी आपण शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामधून एकदम बारीक करून घेणार आहोत आणि त्यानंतर त्या शेंगदाण्यापेक्षा जास्त गूळ त्यामध्ये ॲड करणार आहोत. असं प्रत्येक डब्यामध्ये तर घालणार आहोत. तर पहिला घाणा इथे काढलेले आहेत. अशाच प्रकारे आपण सर्व शेंगदाणे हे काढून घेऊयात. ओके, अशी मुठ्ठी बन मुठ्ठी बांधली ना तर असा लड्डू तयार व्हायला पाहिजे. आणि याला झाकून ठेवायचं बरं का, नाहीतर त्याला हवा लागली की ते प्रॉपरपणे लड्डू वगैरे तयार होत नाहीत, मग ते फुटायला लागतं. सो इथं आपण सर्व शेंग गूळ शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यातून काढलेले आहेत. आता आपण लाडू बनवायला स्टार्ट करत आहोत. तर पाहू शकता अशा प्रकारे दाबून दाबून गोल राऊंड शेप देत लाडू तयार करायचे. अशाच प्रकारे आपण सर्व लाडू हे तयार करून घेऊत.
सर्वप्रथम तुम्हा सर्वांना खूप खूप धन्यवाद, कारण तुम्ही माझ्या हातावरच्या पोळीला इतकं सपोर्ट कराल मला वाटलंसुद्धा नव्हतं. पंच्याऐंशी के आपल्या हातावरच्या पोळीला व्ह्यूज आलेले आहेत फ्रेंड्स, खरंच खूप भारी वाटलं. आणि कमेंटसुद्धा खूप मस्त मस्त आलेले आहेत. मी सर्व कमेंट्स वाचलेले आहेत आणि रिप्लायसुद्धा केलेले आहे. तर फ्रेंड्स, असंच आपल्या यूट्यूबच्या सर्व व्हिडिओंना सपोर्ट करा. मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती एकदम सिम्पल सिम्पल रेसिपी मी तुमच्याशी शेअर करत असते. आणि हे आपले परफेक्ट गूळ शेंगदाण्याचा लाडू हा तयार झालेला आहे. एकदा नक्कीच ही रेसिपी ट्राय करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.